मी Sangeeta Joshi, पण मी आज Gazal वाचणार नाही आहे हं. मी एक kavita सादर करणार आहे, कारण Gazal लिहायची पूर्वतयारी म्हणजे kavita चांगली लिहिता येणं हीच असते. मग मी आत्ता एक माझी kavita सादर करते. जो काल इथे आला तो, जो काल इथे आला तो पाऊस वेगळा होता, आभाळ निराळे होते, तो मेघ वेगळा होता. आपल्या मनात जे काय असतं त्याच्यावर आपल्याला निसर्गाचे विभ्रम कसे भावतात ते मला म्हणायचं यात, की आपलं मन रिसेप्टिव्ह असलं, छान मूडमध्ये आहे, मग तो पाऊस आपल्याला छान वाटतो. जो काल इथे आला तो पाऊस वेगळा होता, आभाळ निराळे होते, तो मेघ वेगळा होता. ओले त्या चिंब क्षणीही, ओले त्या चिंब क्षणीही रक्तात निखारे होते, ती जुनीच होती सलगी, पण स्पर्श वेगळा होता. वेचली फुले थेंबांची, ओठही फुलांचे होते, डोळ्यात पावसामधला निथळता जिव्हाळा होता. डोळ्यात पावसामधला निथळता जिव्हाळा होता. आणि शेवटचं कडवं लक्षपूर्वक ऐका. पाऊस असा आला की, पाऊस असा आला की अद्याप थांबला नाही, पाऊस असा आला की अद्याप थांबला नाही, या अशा पावसासाठी सोसला उन्हाळा होता, या अशा पावसासाठी सोसला उन्हाळा होता. आणि पाऊस थांबला. धन्यवाद. आणि तुम्हाला जर kavita आवडली असेल तर आपल्या परिजनांबरोबर, आपल्या मित्रांबरोबर शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक तर तुम्ही करालच. अगदी धन्यवाद.